Amravati महानगरपालिका निवडणुकीत भाजप पक्षाच्या वतीने पक्षाची तिकीट नाकारल्याने अनेक पदाधिकाऱ्यांनी बंडखोरी केली असून अन्य पक्षातून उमेदवारी दाखल करून निवडणुकीच्या रिंगणात ठाम आहेत. अशात अनेक प्रभागात भाजप पक्षाच्या उमेदवार विरुद्ध भाजप पदाधिकारी दुसऱ्या पक्षासह अपक्ष म्हणून रिंगणात उभे आहेत. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे हे गेल्या तीन दिवसापासून अमरावती शहरात तळ ठोकून आहेत. या दरम्यान भाजप पक्षात उफाळलेला पक्षवाद आणि पक्षविरोधी बंडखोरी पाहून पक्षश्रेष्ठीने अनेक भाजप पदाधिकाऱ्यांना पक्षातून हकालपट्टी केली. यामध्ये योगेश वानखडे, विवेक चुटके, धनराज चक्रे, मेघा हिंगासपुरे, सतीश करसिया, सचिन पाटील, किशोर जाधव, गौरी मेघवानी, शिल्पा पाचघरे, ज्योती वैद्य, संजय वानरे, संजय कटारिया, दीपक गिरोळकर, रश्मी नावंदर, अनिशा मनीष चौबे, तुषार वानखडे, श्रद्धा गहलोत यांचा समावेश आहे. या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना भाजपातून हकालपट्टी करण्यात आली असल्याचे भाजप शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे यांनी कळविले आहे.